पशुपालक मित्रांनो नमस्कार. आजची आनंदाची गोष्ट म्हणजे माझ्या गोट्यातल्या गाभण चेकअपसाठी काम चालू झालेलं आहे. आमचे फार्मचे सर्वेसर्वा डॉक्टर विश्वासराव पाटील आमचा वीस वर्ष झालं गोटा सांभाळत आहेत आणि जवळजवळ सात म्हशी चेक केल्या. ही म्हस ही रेडी आहे पहिल्या वेताची. ह्याला A B C semen sexed semen या ठिकाणी भरवलेलं आहे आणि ते चेकअप करायला चालू आहे. तर आता हे खानबुल भरवलेला होता, त्याचबरोबर द्रोणा भरवलेला होता, बऱ्याच परीक्षित आपण या ठिकाणी भरवलेला होता. जवळजवळ सात म्हशी सॉर्टेड सिमेंटच्या हे सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आहे. आपल्याला शंभर टक्के मला ते टार्गेट पूर्ण करता येतं. एका वर्षामध्ये माझ्या ह्या टोटल साठ पासष्ट सत्तर म्हशीमध्ये मला वीस ते पंचवीस सेक्सेल सिमेंटमध्ये या ठिकाणी काम करायचं आहे. टोटल आमच्या गोट्यातलं कन्व्हेन्शनल आणि सेक्सेलमध्ये या ठिकाणी बघितलं तर किती जनावर आज गाभ लागले?
आज आठ जनावरं पॉझिटिव्ह आहेत. आठीच्या आठी भरवलेल्या सगळ्या पॉझिटिव्ह आहेत.
सगळे आहेत आठीच्या आठी.
हां, हिला फक्त आम्ही इंट्रायुटराईन केले.
त्याला फक्त आता चेकअप करायचा आहे.
हां.
तर विश्वासासाठी मी तुम्हाला या ठिकाणी हा व्हिडिओचा विषय घेतला. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं काम या ठिकाणी गोट्यामध्ये व्हायला पाहिजे.